नमस्कार मित्रांनो, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सोयाबीन या पिकाबद्दल माहिती पाहणार आहोत. सोयाबीन हे पीक महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. गेली 2 वर्ष झाले सोयाबीन पिकाला भाव कमी मिळत असून त्याचबरोबर यावर्षी सोयाबीन पिकाचे उत्पादनही खूप कमी झाले आहे. 5 वर्षात सर्वात कमी भाव मिळाला आहे. त्यामुळे सोयाबीन शेती ही न परवडणारी झाली आहे. गेल्या हंगामात उत्पादन अतिशय कमी मिळाले आणि भाव पण कमी मिळत आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी नाराज झाले आहे. परंतु गेल्या हंगामात शेतकरी मित्रांनी नवीन वाणाची तसेच नवीन लागवड पद्धत अवलंब केला होता. त्यात पाऊस काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी जास्त प्रमाणात झाला व कॉलर रॉट तसेच येलो मॅसिक सारख्या रोगामुळे सोयाबीनचे उत्पादन अतिशय कमी मिळाले आहे. त्यात विदर्भात सोयाबीन पिकाला पर्यायी पीक नसल्याने दिवसेंदिवस सोयाबीन पिकाच्या लागवडीखालील क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. नवीन तंत्रज्ञान व नवीन संशोधन शेतकरी आत्मसात करू लागले आहेत. नवीन वाणाचा वापर आपण केला, परंतु वाण निवड करताना शेतकरी संभ्रमात आहेत, कारण नवीन वाण निवड करावी की नाही, त्यामुळे शेतकरी वाण निवड करण्यात चुकतात व एक वर्ष त्या ठिकाणी जाते व त्याने उत्पादनात वाढ होत नाही. कुठलाही नवीन वाण विकसित होतो तर तो जुन्या वाणापेक्षा नक्कीच जास्त उत्पादक असतो व रोग व किडीला जास्त प्रतिकारक असतो. तसेच महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर वेगवेगळ्या प्रकारची जमीन आपल्याला आढळते. जमिनीचा प्रकार व वाण याचे महत्त्वाचे संबंध आहे. आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला वाण निवड करणे आवश्यक आहे. प्रामुख्याने वातावरण बदलामुळे शेती व पीक यावर अनिष्ट परिणाम झाले आहे व येणाऱ्या काळात होतील. त्यामुळे बदलत्या हवामानाचा पिकावर परिणाम कसा कमी होईल व आपले पीक यातून कसे वाचेल, त्यासाठी वातावरण बदलाला प्रतिकारक वाण असं निवडायचं आहे. तसेच विद्यापीठ किंवा संशोधन संस्था यांनी शिफारशीत केलेले वाण हे प्रामुख्याने विभागानुसार शिफारशीत केलेले असतात. त्यानुसार आपल्याला विभागासाठी शिफारशीत केलेले वाण निवड करणे आवश्यक आहे. जमिनीच्या प्रकारानुसार वाण निवड करावी. आपल्याकडे हलकी मध्यम जमीन असेल तर लवकर येणारं वाण निवडावे. उदाहरणार्थ JS 9305, PKV Amba, AMS 1, RVS 18, RVSM 2011 35, 85 ते 90 किंवा मध्यम जमीन असेल तर 95 दिवसात तयार होणारं वाण निवडावं. मध्यम जमीन असेल तर 95 दिवसात येणारं वाण निवडावं. आपल्याकडे भारी जमीन असेल तर त्या ठिकाणी आपण मध्यम ते उशिरा येणारं वाण निवडावं. उदाहरणार्थ फुले किमया, फुले संगम, फुले दुर्वा, फुले कल्याणी, MSCS 1460 या प्रकारे आपण हे वाण निवडायचे आहे. जर आपल्याकडे भारी जमीन व पाणी देण्याची व्यवस्था असेल तर उशिरा येणारं वाण निवडायचं आहे. पाणी देणे शक्य नसेल तर मध्यम कालावधीत येणारं वाण निवडायचं आहे. आपल्याकडे भारी जमीन असेल तर उशिरा व मध्यम कालावधीत येणारं 2-3 वाण आपण निवड करू शकतो. कोणत्याही एकाच वाणाची आपण निवड करू नये. वाण विविधता अतिशय महत्त्वाची आहे. वातावरण बदलाच्या परिणामावर मात करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या वेळी परिपक्व होणाऱ्या वाणाची निवड करण्याची आवश्यकता आहे. उदाहरणार्थ आपल्याकडे 10 एकर जमीन असेल तर भारी जमीन 4 एकर उशिरा येणारं वाण, मध्यम जमीन 3 एकर मध्यम कालावधीत येणारं वाण, हलकी जमीन 3 एकर लवकर येणारं वाण, अशा प्रकारे आपण नियोजन केल्यास नैसर्गिक आपत्तीपासून आपले कमीत कमी नुकसान होईल. म्हणजे पाऊस कमी किंवा जास्त प्रमाणात झाला तर सर्वच सोयाबीनचं नुकसान होणार नाही. तसेच काढणीला वेगवेगळ्या वेळी येणारं असल्यामुळे त्याचा सुद्धा फायदा होईल. मागील वर्षी बरेच ठिकाणी सोयाबीन काढणीला आली असताना म्हणजेच जे 100 दिवसाचा परिपक्व होणारं वाण होतं त्याचे अतोनात नुकसान झाले. परंतु याच पावसातून उशिरा व लवकर येणारं वाण सुटलं म्हणजे त्यांचे अजिबात नुकसान झाले नाही. एकंदरीत आपल्याला सांगायचं एवढंच की एकाच वेळी परिपक्व होणाऱ्या वाणाची निवड करण्याची टाळावे. फुले संगम, किमया आणि दुर्वा हे वाण प्रतिसाद देणारं वाण म्हणजे तुम्ही चांगले नियोजन केले तरच तुम्हाला उत्पादन मिळेल. तुम्हाला सर्व गोष्टी वेळेत व अतिशय काटेकोरपणे करणे आवश्यक आहे, तर हे वाण अतिशय चांगले उत्पादन देतात. परंतु तुम्ही जर पेरून दिले आणि डायरेक्ट काढायला जाणार असाल तर तुम्ही या वाणाची निवड अजिबात करू नका. फुले संगम किंवा दुर्वा हे वाण उंच वाढणारे आहे, तसेच जास्त प्रमाणात वाढ होणारे वाण आहे. पेरणी करताना लागवडीचे अंतर महत्त्वाचे आहे. जर दाट पेरणी केली तर उत्पादन मिळत नाही. फुले संगम हे भारी जमीन असेल तरच निवड करावी. मध्यम जमीन असेल तर फुले किमया, फुले दुर्वा किंवा इतर मध्यम कालावधीत येणारं वाण निवडायचं आहे. मागील 3 ते 4 वर्षापासून फुले किमया या वाणाचे उत्पादन विदर्भ तसेच पूर्ण महाराष्ट्रात अतिशय चांगले उत्पादन शेतकरी घेतात. सोयाबीनचे विविध वाण व त्यांची माहिती. फुले संगम KDS 726 105 ते 110 दिवसात परिपक्व होणारं हे वाण आहे. जाड दाणा, भारी जमीन व चांगले व्यवस्थापन असेल तर अतिशय चांगले उत्पादन देणारं वाण आहे. लागवडीसाठी 45 ते 8.10 सेंटीमीटर असे अंतर ठेवावे.
फुले किमया KDS 753 100 ते 105 दिवसात येणारं हे वाण आहे. जाडदाना अतिशय चांगले उत्पादन देणारं वाण आहे. 45 ते 7.10 सेंटीमीटरवर लागवड करायची आहे. फुले दुर्वा किमयानंतर 2021मध्ये प्रसारित झालेले अतिशय लोकप्रिय झालेले वाण आहे. याच्या बाबतीत अनेक गैरसमज आहेत. हे वाण मध्यम कालावधीत परिपक्व होणारे असून 100 दिवसात येणारं आहे. संगम तसेच किमया यांच्यासारखे अधिक उत्पादन देणारं आहे. मध्यम भारी जमिनीत लागवड करू शकता. याची लागवड आपण मध्यम किंवा भारी जमिनीत लागवड करू शकतो. याचं अंतर आपण 45 ते 8.10 सेंटीमीटर ठेवल्यास याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. PKV AMS 139 95 दिवसात परिपक्व होणारा असं वाण आहे. मध्यम जमिनीत अतिशय चांगले उत्पादन देणारं असं हा वाण आहे. 38 ते 5.8 सेंटीमीटरवर लागवड केल्यास याचं उत्पादन अतिशय चांगलं मिळतं. JS 9305 85 ते 90 दिवसात परिपक्व होणारं असं हे वाण आहे. हलक्या व मध्यम जमिनीत हे वाण लावावं. तसेच 30 ते 6.8 सेंटीमीटर अशी त्याची लागवड करायची आहे. RVSM 18 85 दिवसात परिपक्व होणारं असं हे वाण आहे. हलक्या व मध्यम जमिनीत येणारं हे वाण आहे. त्याची लागवड 30 ते 6.8 सेंटीमीटरवर लागवड करायची आहे. JS 335 100 दिवसात हे परिपक्व होणारं असं वाण आहे. 38 ते 10 सेंटीमीटरवर मध्यम याची लागवड करायची आहे. मध्यम ते भारी जमिनीत याची लागवड करायची आहे. MAUS 71 95 ते 100 दिवसात परिपक्व होणारं असं वाण आहे. हे उत्पादन चांगलं देतं. मध्यम ते भारी जमिनीत याची लागवड करायची आहे. MSCS 1460 95 दिवसात परिपक्व होणारं हे वाण आहे. उत्पादन अतिशय चांगलं देतं. कोणत्याही एकाच वाणाची निवड न करता किंवा जास्त महाग बियाणे खरेदी करून एकाच वाणाच्या मागे न जाता सोयाबीन पिकामध्ये आपण वाणाची विविधता आणली तर नक्कीच आपल्याला चांगले व अधिक उत्पादन मिळेल. कारण वातावरण बदलाचा परिणाम हा सर्व पिकावर होत आहे, त्यामुळे आपण त्याला रोखण्यासाठी हे करणे आवश्यक आहे. अशा नवनवीन माहितीसाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.